Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज इथं कुठल्याही प्रकारचा तांदूळ किंवा डाळ भिजत न घालता झटपट जाळीदार आणि पौष्टिक असे रव्याचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहे. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बाउलमध्ये 1 कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. अर्धा कप दही घेतलेलं आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकता. आता हे पाणी घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे अंदाज घेत आपल्याला मिक्स करायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे. जसं लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर आपल्याला जास्त असं घट्ट पण बनवायचं नाही आहे आणि पातळ पण बनवायचं नाही. आता थोडंसं आपण मीठ घालून घेतलं आहे चवीपुरतं आणि जरासं अजून पाणी घालून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता इथं आपलं हे रवा भिजवून झालेला आहे. आता आपण हे अर्धा तासासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान असा मुरला पण जाईल आणि फुलतो पण छान असा. तोपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी कमी घेतलेल्या आहेत, 2-3 घेतलेल्या आहेत. 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आल्याचे 3-4 तुकडे घेतलेले आहेत छोटे आणि डाळ्या वापरलेल्या आहेत. इथं तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्ही मग इथं शेंगदाणेसुद्धा वापरू शकता भाजून. आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे थोडंसं, जिरं घालायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळला आहे थोडासा आणि थोडीशी साखर आहे अशी चवीपुरती नुसती. साखरेमुळे टेस्ट छान येते. आणि आता पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
तर इथं आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जेवढी घट्ट हवे, पातळ हवे तशी तुम्ही ते ठेवू शकता. आता ही एका भांड्यामध्ये काढून आपण याच्यामध्ये फोडणी घालणार आहोत. आता यामध्ये आपण फोडणी घालून घेणार आहोत. इथे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, थोडंसं जिरं आणि कढीपत्त्याची 4-5 पानं घालून घेतलेली आहेत आणि हिंग घातलेलं आहे थोडंसं. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता हे आपण त्यावरती घालून घेणार आहोत. तुम्हाला घट्ट हवे असेल तर घट्ट ठेवू शकता, पातळ हवे असेल तर पातळ करू शकता. तर इथं आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवू आणि बाकीची तयारी करून घेऊ. इथं आता आपलं छान असा रवा हा मुरलेला आहे चांगला आणि फुलून आलेला आहे. आणि यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून घेणार आहोत. इथं बारीक चिरून घेतलेली मी मिरची घातलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घातलेला आहे. सगळं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा हे करून घेतलं ना भाज्या तरी पण चालतंय. कांदा घातलेला आहे, शिमला मिरची बारीक चिरून घातलेली आहे, गाजर घातलेलं आहे एक किसून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तुम्हाला जे आवडतील त्या तुम्ही भाज्या याच्यामध्ये घालू शकता, ॲड करू शकता. आता हे चांगलं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण जसं लागेल तसं थोडं थोडं आपण पाणी घालून घेणार आहोत.
आता थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आपण सुरुवातीला पण थोडंसं मीठ घातलेलं होतं. आता हे भाज्या वगैरे घातल्यानंतर मीठ ते कमी लागतं, त्यामुळं आपण थोडं अजून मीठ घालून घेणार आहोत यामध्ये. जरासं पाणी घालून आपण परत हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे बाजूला ठेवून यामध्ये आपण फोडणी घालून घेणार आहोत. मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे, थोडंसं जिरं घातलेलं आहे. तुम्ही नाही जिरं वापरलं तरी चालेल, पण छान टेस्ट येते म्हणून मी जिरं वापरलेलं आहे. आणि ही फोडणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि तुम्ही असं न करता सुद्धा डायरेक्ट जर तेलामध्ये या भाज्यासुद्धा थोड्याशा अशा फ्राय करून घेतलात ना आणि यामध्ये मिक्स केलात तरी चालतंय. मी तसं केलेलं नाही आहे. थोडंसं पाणी घालून आपण हे जरासं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि जेव्हा आपण हे आप्पे बनवतो ना तेव्हाच आपल्याला हे इनो घालून घ्यायचं आहे, त्याच्या अगोदर इनो घालायचं नाही आहे. आता हे मी बनवणार आहे लगेच, त्यामुळं मग ह्याच्यामध्ये मी इनो घातलेला आहे आणि वर थोडंसं पाणी घालायचं आहे. इथं तुम्ही इनोऐवजी खायचा सोडासुद्धा वापरू शकता. चांगलं मिक्स करून आपण आता लगेच याचे आप्पे बनवून घेणार आहोत. ते इथं आप्पे पात्र ठेवलेलं आहे मी गॅसवरती आणि तेल लावून घेणार आहोत. आता आपण तेल लावून झालेलं आहे आणि आता आपण हे बॅटर ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पहिला सुरुवातीला आपण साईडनेच घालून घ्यायचं आहे, कारण मध्ये गॅसची फ्लेम लागते, त्यामुळे ते मधलं तापलेलं असतं, त्यामुळे आपल्याला हे सुरुवातीला साईडलाच घालून घ्यायचं आहे आणि शेवटला नंतर आपल्याला हे मध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मध्ये घालून घेतलं तर मग आप्पे आपली करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण हे साईडने अगोदर घालून घेणार आहोत. असं इथं आपण हे घालून झालेलं आहे आणि 2 ते 3 मिनटासाठी आपण हे आता झाकून ठेवणार आहोत. इथं 2 ते 3 मिनटं झाले, बघू शकता आप्पे किती छान असे फुगलेले आहेत. आता असे हे आपण पलटी करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने आपण हे शिजवून घेणार आहोत.
ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे, ते 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जातात. आता हे आपण सगळे पलटी करून परत असं झाकण ठेवून आपण 1 मिनटं, 1-2 मिनटं पण ठेवून घेणार आहोत. तर इथं आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असे फुगलेले आहेत आणि हे छान असे जाळीदार पण झालेले आहेत. खायला पण पौष्टिक आहेत लहान मुलांसाठी वगैरे, कारण यामध्ये सगळ्या आपण भाज्या वापरलेल्या आहेत. आता आपण परत तेल लावून घेणार आहोत आणि बाकीचे आहेत ना ते पण करून घेणार आहोत. एकच करायचं आहे. मिश्रण घालताना हे साईडने घालून घ्यायचं आहे, नंतर मध्यभागी आपल्याला घालायचं आहे. हे झटपट होणारे असे आप्पे आहेत, रव्याचे आप्पे, इन्स्टंट आप्पे म्हणतो त्याला. खूप उशीर लागत नाही याला. ना तांदूळ भिजवायचं टेन्शन किंवा डाळी भिजवायचं टेन्शन आहे. जेव्हा आपल्याला अचानक खायची लहर येते ना तेव्हा आपण हे झटपट करून खाऊ शकतो. हे कुठलाही तांदूळ किंवा डाळ न भिजत घालता आपण हे आप्पे बनवलेले आहेत. तर इथं आपले हे आप्पे हे तयार झालेले आहेत. आता बाउलमध्ये आपण चटणी घालून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असे हे आपले टम्म फुगलेले असे हे आप्पे तयार झालेले आहेत आणि छान जाळीदार असे झालेले आहेत. बघू शकता. पौष्टिक, खुसखुशीत आणि जाळीदार असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत.
तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथं कुठल्याही प्रकारचा तांदूळ किंवा डाळ भिजत न घालता आपण झटपट जाळीदार आणि पौष्टिक असे रव्याचे आप्पे बनवलेले आहेत. तर रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला prerna's Homemade recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.